तर हॅलो गाईज, welcome to तुमच्या भावाचं चॅनल. तर आता आपण उतरलोय हरिद्वार मध्ये आणि आपण केलेली ही गाडी आणि इथलं वातावरण बघा. दरवेळेस आहे ना वातावरण इथलं चेंज होतंय, दरवेळेस चेंज होतंय. आणि त्याच्यामुळं हे दादा आपल्या गाडीला म्हणजे आपलं जे बॅग्स वगैरे आहेत त्याला अगोदरच पॅक करून ठेवायलेत, कारण इथून 2 किलोमीटर पुढे गेलं तरी पण कधी पाऊस येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं आपण पण आता इथं रेनकोट वगैरे घेतलेला आहे. आणि हे बघा, तर आता आपण निघतो इथून. Let's go. तर हे आपले मेंबर्स बसलेत. Let's go guys. तर आता तर आपण आलो आहे इथं रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि हे रजिस्ट्रेशन इथं कंपल्सरी आहे. इथं तुम्ही आलाव की तुम्हाला करावंच लागतंय असा विषय आहे. आणि हे रजिस्ट्रेशन चालू आहे ते इथं हरिद्वार मध्ये. आणि हे हरिद्वार मध्ये रजिस्ट्रेशन करून आपल्याला निघायचं आहे पुढे. रजिस्ट्रेशन साठी गर्दी. आणि हे रजिस्ट्रेशन आहे का हे म्हणजे निशुल्क आहे, त्याला पैसे बिशे द्यायची काही गरज नसते. आणि रजिस्ट्रेशन हे दोन प्रकारचे आहेत, एक आहे ते ऑनलाईन आणि दुसरं आहे ते ऑफलाईन, जे की तुम्ही इथे येऊन पण काढू शकता. हे बघा, अशा प्रकारे झालेलं आपलं रजिस्ट्रेशन डन. ही आपल्याला इथं असा स्कॅनर भेटलेला आहे. आणि हे तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला जेव्हा यायचंय का तेव्हा ऑनलाईन रजिस्ट्रेशनच करून या, ती पण प्रॉपर डेट वाईज. तर आमचा विषय असा झाला की आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं, बट विषय असा झाला की आमचा केदारनाथ अगोदर, बद्रीनाथ नंतर असा विषय झाला. तर आता व्यवस्थित झालेला आहे की बुवा यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ आणि म्हणजे असा सिरियल वाईज व्यवस्थित झालेला आहे. तर हे बघा, हे स्कॅनर दाखवून आपल्याला अशी एंट्री भेटणार आहे. तर let's go. हे आता आपला चालू आहे चहा सोबत टोस्टचा आनंद घ्यायला. खारी खारी ओके.
खारी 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 खारी.
आणि हे ना चुरा खायले.
दिलाय गरीबावनी चुरा.
हे बघा हरिद्वारचा व्ह्यू. आणि हे बघा इथं पाणी पाणी विषय. हर हर महादेव. यो आणि केला टोल नाका. आणि हे आहेत आपले दादाजी की आहेत ड्रायव्हर जे 10 दिवसापर्यंत आपल्या सोबत आहेत. आणि आता आपण जातोय यमुनोत्रीकडे. आपण 6 वाजेपर्यंत पोहोचताल अंदाजे. आणि आज आपली अजून आंघोळ पण झाली नाही. तर आता वाजले 11:30. आपण इथंच हरिद्वार मध्ये जेवण वगैरे फुल केलेलं आहे. आणि आता राडामध्ये तिथं जाऊन 5-6 वाजताच आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि फायनली आता इथून पुढे चालू झाले डोंगर. आणि हे बघा उत्तराखंडचा व्ह्यू आता इथून चालू झालेला आहे. विषय हार्ड बघा. हे आपली गाडी आणि गाडीची चेकिंग चालू आहे, कारण इथं हे सगळंच मजबूत आहे. यात्रा कार्ड काढायचं, पुन्हा गाडीची चेकिंग वगैरे. आणि त्या जी गाडी आहे ना जे इथले राहणार आहेत त्यांचं स्वतःच एक ग्रीन कार्ड त्यांना लागणार आहे. असा खतरा विषय.
त्यांना स्वतःचं ग्रीन कार्ड काढावं लागतंय आणि त्यानंतर पुन्हा हे आपले महाराष्ट्रातले टुरिस्ट वगैरे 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 असा भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर आता कंप्लीट झालं, ते दादा येत आहे आपला ड्रायव्हर आणि आपल्याला निघायचं लगेच. आणि आतापासून चालू झालाय पहाडचा व्ह्यू. यो हो, हे बघा पहाड उत्तराखंड. हे बघा आपल्याला जाताना लागली आता मसुरी. यो मसुरी बी एकदम विशाल प्लेस आहे बरं. तर बघा हे गॅर कसलं आहे बाई पहाडामध्ये. हे बघा वर पहाड येतंय आणि इथून खाली येतंय. घर कसलं आउटस्टँडिंग बांधलेलं आहे. हे बघा तिथं आहे, इथं आहे. आणि हे आहे आता आपण मसुरीहून जातोय गंगोत्रीला. बाई हे काय विषय आहे? एकदम आउटस्टँडिंग. हे बघा, यो हो, what a view babe. भाई असा व्ह्यू बघता बघा व्ह्यू. आणि अशा व्ह्यू मध्ये हे असं काही व्हायला ना पाहिजे. तर थांबले थांबले दिसलं की बघा ही घर कुठं आहे बे, कसला तिरपा असा तेवढ्या उंचवर हा तिरपा घर आहे इथं इथं. बाई विषय खोल आहे यांचा, विषय खोल आहे. काय काय बोलाव काय बाई या व्ह्यू साठी.
कसला भारी व्ह्यू आहे भाई.
याच्यामुळे लोकांना आहे ना इथं उत्तराखंडमध्ये कटाळा येत नाही वाटतं.
नाही हा.
बाई तुम्ही फक्त तुमचं इथं घर आणि तुम्ही काय करा, फक्त आपली गाडी काढा आणि एक चक्कर मारा बस.
ते तिकडे बघ, तिकडे बघ, वरी बघ, वरी बघ. फक्त उत्तराखंड.
हे काय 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 म्हणजे शब्द नाही तुमच्याकडे, आमच्याकडे सॉरी आमच्याकडे शब्द नाहीत.
आहा. आमच्याकडे
तुम्ही फक्त एक
शब्द नाही. तुम्ही फक्त नजाराचा एन्जॉय करा. दाखव त्यांना.
काय राव. इस मसूरी में बर्फ गिरता है? कब गिरता है, कौन से महीने में? हाँ कहाँ?
दिसंबर जनवरी, दिसंबर जनवरी में.
दिसंबर जनवरी में, दिसंबर जनवरी. यो हो, this one Mussoorie view. आता मसुरीच्या वर जो डोंगर आहे चढायचा झालाय, आता उतरायचा डोंगर आहे. हे बघा मसुरी. यो तरी बी हेवी ड्रायव्हर असले मोकार गाडी जाणार आलीत. आता बघा ही गाडी येते, कसला कट असतोय सापाक साटाक. Kempty fall in Mussoorie. हे बघा तेवढ्यावरून कसा येतंय, कसला व्ह्यू बघा. यो Kempty fall, Kempty fall ना, केम्पटी फॉल इन मसुरी. बघा व्ह्यू.
इथं एवढा असा विषय आहे की जेवढे पहाड दिसायलेत का, ही डिसेंबर आणि जानेवारी मध्ये हे सगळं सगळं बर्फाचे असे पातळी असते याच्या लेवलवर. आम्ही आता इथं मसुरीच्या पहाडाच्या मध्ये आणि चारी साईडने हे बघा पहाड आहेत आणि आम्ही इथं आता ब्रश करायला आहो. आणि बघा ही घर, हे जे घर आहेत ना, हे घरावर जे राहतात त्यांना शांत झोप कशी ते मला ते कळत नाही बुवा. कोणत्या दिवशी हे सगळे खाली येते काय माहित नाही. आणि आता आपण जातो इकडं, इथं आहे वॉटरफॉल आणि तिथं लोक आंघोळ करत असले तर आपल्याला पण करायची आहे तिथं आंघोळ, कारण आता आंघोळ नाही झाली. तर अशा प्रकारे तिकीट काढून आलो आहेत आपण आणि इथला व्ह्यू यो
अरे सायकल आहे, स्काय सायकलिंग, स्काय सायकलिंग आहे.
सायकलिंग, रस्सीवरून सायकलिंग खेळायची आहे का? स्काय सायकलिंग बी आहे पण जास्त मोठं नाही भाई, एवढा फिलकेसा जेवढा मेरा सायकल वगैरे सबच करणे का है.
लेकिन दुबई भी अच्छा नहीं है, ठंडी तो पड़ती नहीं है.
हे एवढा मोठा झुला झोका आहे. काय हो का यो यायला थकलीत. अबे चला लवकर, फर्स्ट फर्स्ट केम्पटी वॉटरफॉल आपण तेवढ्या लांबून बघितला आता, आता एकदम आपण त्याच्या जवळ आलाय. बघा कसला आउटस्टँडिंग व्ह्यू आहे त्याचा. तर अगोदर तर आपण इथं पोवायचं आहे, म्हणजे आंघोळ करायची आहे. तर चला गो ओ बा चला. आपण ट्राय मारेंगे पाणी ये. अरे एकदम बर्फासारखं पाणी आहे, बर्फ एकदम थंडगार पाणी आहे. आणि हे जे वॉटरफॉल आहे का ह्याच्यावरती थेंब बारीक बारीक थेंब येईल अंगावर उडून वाऱ्यानं. ए टोटो चप्पल. यो मैं तो दीवाना होता आ जाना दोनों संग में चलेंगे. यो हो असली खतरा थंडी वाजायली आणि गार पाणी लय खतरा गार आहे. लय लय खतरा गार पाणी आहे. नाही आवडत हे. सगळे मध्ये गेले तरी पण आपण गेलो नाही, एवढी खराब थंडी वाजायली होती तरी पण आता चाललाय. असला खतरा गार.
लय खतरा घर आहे वो. Let's try. फिर से. तर ते गेलतो आम्ही ज्या वॉटरफॉलला, त्याला असली खराब थंड आहे की ती बर्फातून जे आपल्या फ्रीज मधून पाणी निघतंय का, ती वाट धरता ती अंगावर टाकल्यासारखं एवढं थंडगार होतं. आम्ही मध्ये गेलो आणि लगेच बाहेर आलो. जेवढा व्हिडिओ बनवला तेवढाच, बाकी काहीच नाही केलं. आणि इथं आता चालू आहे चहा घ्यायला, एकदम गरम गरम चहा.
हो का, इकडून रोड आला.
आपण वॉटरफॉल वरून आलाच होता, तेवढ्यात म्हणजे रस्त्यातच पाऊस आला. हे बघा, अरे बुवा पाऊस आता कुठं दिसणार की.
वरुण राजा, वरुण राजा, वरुण राजा आला.
हे बघा पाऊस असला खतरा आला आणि अगोदर तर गारा बी पडल्या होत्या, लगेच गायब झाल्या.
हो हो, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
हे बघा आणि व्ह्यू बघा आता कसला आहे, नुसते धुकं धुकं दिसायले आणि एकदम वातावरण एकदम गार आहे.
नुसतं धुकंच धुकं आहे. पाऊस पण सुंदर आहे, सुंदर आहे, एक नंबर आहे.
कसा मास्तर
वातावरण एवढं छान आहे की तुम्हीही यावं आणि आम्हीही यावं.
थंडगार.
आम्ही तर आलोत, पण तुम्ही पण या.
बघा काय गावाचा व्ह्यू कसला आउटस्टँडिंग आहे. आणि इथं आम्ही थांबलो <clears throat> गोळ्या घेण्यासाठी मेडिकल मध्ये. आणि तुम्हाला सांगतो एक टिप की असा विषय असा आहे की तुम्ही पण इकडे यमुनोत्रीला येत असाल तर येता वेळेस काही मॅगी वगैरे तसला काहीच विषय नका करू. कारण आता आम्ही इथं मसुरीहून येत असताना मॅगी खाल्ली तर त्या मॅगीचा डायरेक्ट सगळ्यालाच वॉमिटिंग होईल आणि असला विषय खतरा झाला. त्याच्यामुळे मॅगी वगैरे सगळं अवॉइड करा. पहाड बघा की कसला असा स्ट्रेट पहाड आहे आणि यांना भीती कसं काय वाटत नाही काय माहित नाही बाबा. कारण डायरेक्ट ती पडलं आपण तर काय आता लगेच कल्टी मारणार आहे. पण पाऊस आला आणि ती भूस्खलन झालं, हे पडलं तर केवढं अवघड आहे. कारण हे काय छोटं पण नाही, पडलं की डायरेक्ट ती गावच बुजणार आहे. कारण तिकडून अर्धा आहे पुन्हा इकडून अर्धा आहे. काही विषय आहे यांचं राहण्याचा खतरा विषय. हे बघा पहाडामधली शेत, हे असे पट्ट्या पट्ट्याचे शेत आहेत ना, त्याच्यात टमाटे आहेत, टमाटे लावलेले आहेत आणि इथं टमाटे गहू वगैरे लावलेले आहेत. हे बघा इथला व्ह्यू. अभि आता इथं जात जात इथं थांबलेलं आहे चहा पिण्यासाठी. हे बघा इथं आहे चहाचं स्टॉल. तर आता इथं असली खतरा थंडी वाजले आणि इथल्या हे चहावाले तर सांगतात की वरी पाऊस पण यायलाय म्हणाले. आता इथं गाडी लावून इथं चहा आनंद घ्यायचा आहे. आणि विषय असा आहे की आता आपण हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवू. नेक्स्ट व्हिडिओ जे उद्याचा आपण यमुनोत्रीला उद्या सकाळी 3 वाजता निघणार आहोत, तर उद्या तिथं भेटू. तर बाय बाय.